फेब्रुवारी महिना संपत आल्यामुळे आजच फेब्रुवारीचा हप्ता सुरू करा, मुख्यमंत्र्यांचे अर्जंट आदेश. लाडक्या बहिणींना पैसे सुरू झाले, बहिणी खुश झाल्या आणि लगेच मुख्यमंत्र्यांनी आणखी एक आनंदाची बातमी दिली. आता राज्यातील ब्याण्णव लाख कुटुंबांना पंधरा हजार रुपये मिळणार. लाडक्या बहिणींच्या आनंदात दुप्पट वाढ. आता लाडक्या बहिणींना मिळणार पंधरा हजार रुपये. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालंय.
लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती मिळते.
लाडक्या बहिणींची लॉटरी लागली. आज बारा जिल्ह्यात आठवा हप्ता सुरू झालेला आहे, पण यासोबत पंधरा हजार रुपये देण्याचं वचन स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
पण त्यालाच अनुसरून सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे त्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
आज दुपारपासूनच आठवा हप्त्याचं वाटप सुरू करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेत.
आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
आज महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त बारा जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत आहेत. पात्र महिलांच्या या जी यादी आहे ती प्रशासनाने तयार केली आणि ती यादी प्रत्येक बँकेला पाठवण्यात आलेली आहे. बहिणींनो, मेसेज चेक करा, तुम्हाला मेसेज आलेला असेल, कारण की आता बऱ्याचशा महिलांना मेसेज यायला सुरू देखील झालेला आहे.
दहा लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होतंय. एक ऐतिहासिक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं कार्यक्रम.
मला आले, आत्ताच आले.
आता झाले.
आणि हो, सकाळीच आले.
पैसे? किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
आ, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
हा, सकाळी आले साडे.
फेब्रुवारी महिना संपायच्या आत आठव्या हप्त्याचे वितरण करा आदेश आल्यामुळे महिला व बालविकास मंत्री आदितीताई यांनी वेळापत्रक जाहीर केलं आणि येणाऱ्या तीन दिवसात पैसे देणार असं सांगितलं.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
बहिणींच्या आनंदात आता दुप्पट वाढ झाली आहे. आठव्या हप्त्याची प्रतीक्षा पाहणाऱ्या महिलांना आज आठवा हप्ता मिळणार आहे. पण याबरोबर मुख्यमंत्र्यांनी बहिणींच्या आनंदात दुपटीने वाढ केली. आता पंधरा हजार रुपये देणार आहेत. माता भगिनींना पंधरा हजार रुपये देण्याचं वचन स्वतः त्यांचे लाडके देवा भाऊ मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दिलंय.
आता हे पंधरा हजार रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आहे त्यासाठी थोडीशी वेगळी अट आहे. त्या अटीत जर तुम्ही बसला तर तुम्हाला देखील तब्बल ब्याण्णव लाख कुटुंबांना हे पैसे मिळणार आहे. त्यामुळे तुमचाही नंबर तुम्ही त्यामध्ये लावू शकता. आता पंधरा हजारच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं पूर्णपणे व्हिडिओ पहा. आज कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत जर आलं तर तुम्हाला अर्जंटमध्ये खातं चेक करावं लागणार आहे, कारण की काही बँकांचा प्रॉब्लेम झालेला आहे. आज बारा मुख्य बँकात पैसे येतील. पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. पोस्ट खात्याचा एक छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ज्या बहिणींना आज मेसेज येणार नाही कदाचित त्या बहिणींचं नाव अपात्र यादीत आलं असेल, कारण की काल परवा साडेपाच लाख महिला अपात्र होत्या, नंतर त्या नऊ लाख झाल्या, नंतर बारा लाखापर्यंत संख्या वाढलेली आहे आणि ही संख्या वाढत जाऊन चाळीस लाख होण्याची शक्यता आहे. आठवा हप्ता फार थोड्या बहिणींना येण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात येत आहे. आठव्या हप्त्यासाठी नवे नियम लागू करण्यात आले आहेत. नव्या नियमानुसारच आठवा हप्ता मिळेल. ज्या बहिणी हे नियम पाळणार नाही त्यांना आठवा हप्ता मिळणार नाही. कोणते ते नियम आहेत, कोणत्या नियमात बसणाऱ्या बहिणींना हप्ता मिळेल याविषयी आदिती तटकरे मॅडम बोलल्यात.
तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत. अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत.
आज कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे, त्याचबरोबर पंधरा हजार रुपये कोणत्या बहिणीला मिळणार आहे, पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठीची यादी कोणती आहे आणि त्या यादीत कसा नंबर लावायचा, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. पहा, महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त बारा जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आज जमा होत आहेत. पात्र महिलांची यादी जी आहे ती प्रशासनाने तयार केली, फायनल केली आणि ती यादी बँकेला पाठवली आहे. या यादीनुसार सहा बारा जिल्ह्यामध्ये म्हणजे दुपारपर्यंत सहा जिल्हे आणि रात्रीपर्यंत सहा जिल्हे असे बारा जिल्ह्यांचं वाटप आहे. दोन ते तीन टप्प्यात आज वाटप होणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर मेसेज चेक करा. सर्वप्रथम जिल्ह्याची यादी तुम्हाला सांगणार आहे. जिल्ह्याची यादीत सर्वप्रथम सांगतो आणि त्यानंतर पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे, पंधरा हजार रुपये कोणत्या ब्याण्णव लाख कुटुंबांना मिळणार आहे, काय त्याच्यासाठी जी पात्र आहे, पंधरा हजार रुपये हे लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त आहेत, ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तेही जाणून घ्या. अन्यथा फक्त पंधराशे रुपये येतील आणि मग बाकी तुम्ही रडत बसाल. सर्वप्रथम आज कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या बारा बँकेत पैसे येणार आहे, पोस्ट खात्याचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे, पोस्ट खात्यात कालही मेसेज आले नव्हते, आजही मेसेज दुपारपर्यंत आलेला नाही, पोस्ट खात्यामध्ये नेमकं काय प्रॉब्लेम झाला संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. सगळ्यात आधी जिल्ह्याची यादी, त्यानंतर बँकांची यादी आणि पंधरा हजार कसे मिळवायचे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पाहत राहा. पहा, सहा प्रशासकीय विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग आणि कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. पूर्वी एक एक जिल्हा निवडला जायचा, पण आता फेब्रुवारी जवळपास संपत आल्यामुळे अर्जंट दोन दोन जे जिल्हे आहेत ते निवडले गेले आहेत आणि अर्जंट पैसे वाटपाचे आदेश दिले आहेत. सर्वप्रथम आपण पाहतोय पुणे जिल् पुणे विभाग. पुणे विभागातील पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महिलांची लोकसंख्या आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाणार नाही. छोटे लोकसंख्येचे जिल्हे किंवा छोट्या लाभार्थींच्या जिल्ह्याला हे दिलं जातं. पंधरा हजार रुपये कोणाला मिळवायचे, कसे मिळवायचे संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. पहा आता जे जिल्हे असणार आहे कोल पुणे विभागातले, तर ते जिल्हे आहेत बघा कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुणे. तर त्यामध्ये आज सातारा आणि सांगलीला प्राधान्य दिलं जाऊ शकतं अशी माहिती मिळाली आहे, कारण की पुण्यामध्ये लोक जे आहे लाभार्थी संख्या जास्त आहे, त्यामुळे पुण्याचा नंबर उद्या लावण्यात येणार आहे. त्यानंतर पहा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर पाच जिल्हे येतात, त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये जर आपण बघितलं तर नाशिकमध्ये जवळपास एक लाख ऐंशी हजार ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत अशी खबर बातमी त्या ठिकाणी आली होती, अशी शक्यता आहे. त्यामुळे नंदुरबार आणि अहिल्यानगरचा नंबर जो आहे तो सगळ्यात आधी घेण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त मग बाकीचे जिल्हे असतील नाशिक, धुळे आणि जळगावला त्या ठिकाणी वाट पाहावी लागेल. आज लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता पंधराशे रुपयाच्या स्वरूपात वाटप होत आहे, पण पंधरा हजार रुपये देखील महिलांना मिळणार आहे. ब्याण्णव लाख राज्यातील कुटुंबांना पंधरा हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. ते पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे हे थोडंसं तुम्ही दोन मिनिटं व्हिडिओ पाहत राहा, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. त्याची यादी वेगळी आहे. नागपूर विभाग जर बघितला आपण, नागपूर विभागामध्ये कोणते जिल्हे असणार आहे? नागपूर आहे बघा, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर हे जिल्हे याच्यामध्ये येतात, सहा जिल्हे येतात. तर आज वर्धा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांचा नंबर लावण्यात आलेला आहे. वर्धा आणि गोंदियामध्ये आज कोणत्याही क्षणी बँकेमध्ये पैसे येतील, बारा मुख्य बँकेत पैसे येतील. पोस्ट खात्याचा थोडासा प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे. आता त्यानंतर पहा पंधरा हजार रुपयासाठीचे काय अटी आहेत आणि कसा नंबर लावायचा ते तुम्हाला पुढे सांगतो. पुढचा जो विभाग आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये येतात सात जिल्हे. कोकण विभागामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे जिल्हे आहेत, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यामध्ये आज रत्नागिरी आणि ठाणे जिल्ह्यांचा नंबर त्या ठिकाणी आज सर्वात आधी लावण्यात येणार आहे. आज हप्त्याचं वाटप दुपारपासूनच सुरू झालेलं आहे. ही प्रोसेस आज पूर्ण दिवस दिवसभर चोवीस तास सुरू राहणार आहे, कारण की फेब्रुवारीचा जो महिना आहे तो आता संपतच आलेला आहे, काही तासच शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे अर्जंट वाटपाचे आदेश दिलेले आहेत. कोकण विभागात सांगितल्याप्रमाणे जर आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला रत्नागिरी आणि त्या ठिकाणी ठाण्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर शेवटचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग, ज्यामध्ये पूर्वीच औरंगाबाद होता, आता छत्रपती संभाजीनगर आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर आज धाराशिव आणि परभणी या दोन जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात येऊ शकतं, तर अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. या व्यतिरिक्त जर आपण अमरावती विभागात बघायला गेलं तर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला यांना आज वेटिंग करावं लागेल, पण वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप आज होणार आहे.
आता पंधरा हजार रुपये कोणाला त्या ठिकाणी मिळणार आहे, कोणत्या बारा बँकेत आज पैसे येणार आहे, पोस्ट खात्याचा नेमकं काय प्रॉब्लेम झालेला आहे, आता हे तुम्ही जाणून घ्या. यामध्ये ज्या बँका असणार आहेत तर त्या बारा नॅशनलाइज बँका आहेत की ज्यामध्ये महाराष्ट्र जे राज्य गव्हर्नमेंट आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा जे सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, तर त्यांनी जाहीर केलेल्या बारा बँका आहेत. तर त्यांचं जे आहे सर्वात आधी तिथे पैसे येत असतात, तर ते म्हणजे बँक ऑफ बडोदा आहे, त्यानंतर bank of India, bank of Maharashtra, त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, Indian bank, Indian overseas bank, Punjab and Sind bank, Punjab national bank, state bank of India, UCO bank आणि युनियन बँक ऑफ इंडिया. तर या बारा बँका आहेत, या नॅशनलाइज बँक आहे. तर या बँकांमध्ये सर्वाधिक पैसे लवकरात लवकर त्या ठिकाणी येत असतात, योजनांचे पैसे सगळ्यात आधी येत असतात. आणि पुढची गोष्ट जर बघायला गेलं तर यामध्ये पोस्ट बँकेमध्ये काय होतं, पोस्ट बँकेत सर्वात आधी पैसे येतात, पोस्ट बँकेचा काही प्रॉब्लेम नसतो, पण पोस्ट बँकेमध्ये मेसेजेस थोडेसे लेट येतात. मेसेजेस बऱ्याच वेळा हप्ता जमा होतो आणि दुसऱ्या दिवशी मेसेज येतात किंवा तिसऱ्या दिवशी मेसेज येतात. तर बऱ्याचशा माता भगिनींना त्यामध्ये कळत नाही, बऱ्याचशा मग त्या शंका करत बसतात की आम्हाला हप्ता आला नाही म्हणून. तर पोस्ट ऑफिसमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करण्यासाठी एक नंबर आहे पहा, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन्न या नंबरला मिस कॉल देऊन तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करू शकता. तुम्ही आत्ताच बॅलन्स चेक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर कळेल की किती पैसे जमा झाले. पहा, तो नंबर आहे चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन्न. आता यानंतर पंधरा हजार रुपये कोणत्या माता भगिनीला मिळणार आहे, तर पंधरा हजार रुपये हे असे आहेत की राज्य केंद्र सरकारने काल पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्त्याचं वितरण केलेलं आहे. तर त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस बोलत असताना ते आपल्या राज्यात नमो शेतकरी योजना सुरू आहे, तर त्या अंतर्गत प्रत्येक शेतकरी कुटुंबांना सहा हजार रुपये दिले जातात. केंद्र शासनाचे सहा, राज्य शासनाचे सहा असे बारा हजार रुपये मिळतात. तर राज्य सरकार म्हणाले की आम्ही त्यामध्ये तीन हजार रुपये वाढवून देणार आहोत, तर असे टोटल पंधरा हजार रुपये मिळणार आहे. तर राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार कुटुंब जे आहेत, शेतकरी कुटुंब आहेत, तर त्यांच्या कुटुंबांच्या बँक खात्यात दरवर्षी आता पंधरा हजार रुपये जमा होणार आहेत. आता जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्ही नमो शेतकरी आणि पी एम किसानचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला पंधरा हजार रुपये आता इथून पुढे मिळणार आहे. म्हणजे केंद्राचे सहा आणि राज्य शासनाचे नऊ असे नऊ सहा पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी आता मिळणार आहे. यामध्ये कुठलीही अट नाही, तुमचं रेशन कार्ड कोणतंही असू द्या, पांढरं असो, पिवळं असो, केशरी असो, तुम्ही शेतकरी असणं गरजेचं आहे. शेतकरी असाल तर तुम्हाला के राज्य शासनाचे नऊ तर मिळतील, केंद्र शासनाचे सहा तर आपोआप मिळणार. तर अशा प्रकारे पंधरा हजार रुपये तुम्हाला मिळणार. यासाठी तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरीचा फॉर्म भरायचा आहे. आता कुठे भरायचा, कसा भरायचा याची माहिती लागत असेल तर कमेंट करा, याविषयी देखील माहिती आपण देणार आहोत. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.